चहा हे आपल्या भारतातील लोकप्रिय पेय आहे. अनेक लोकांचा दिवस चहा पिल्याशिवाय सुरू होतच नाही. चहाची सवय असेल तर ती सहजासहजी सुटतही नाही. पण दूध आणि साखरेचा चहा आपल्या सर्वांच्या हेल्थसाठी खूप हानिकारक ठरतो. असा चहा सकाळी पिल्याने पित्त वाढते, वजन वाढते. म्हणून त्याऐवजी आपण Herbal Tea पिऊ शकतो. Herbal Tea हेल्थसाठी खूप बेनिफिशियल असतो. हर्बल टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. तसेच हर्बल टीमध्ये अँटीव्हायरल गुणधर्मही असतात. चहामध्ये कॅफीन असते, ते आपल्या बॉडीसाठी हार्मफुल असते. कॅफीन आपल्या बॉडीचे निर्जलीकरण म्हणजेच डिहायड्रेशन करते. म्हणून दुधाचा चहा पिण्याऐवजी Herbal Tea पिणे कधीही फायदेशीर ठरते. हर्बल टीमुळे स्ट्रेस कमी होतो, डायजेशन चांगल्या प्रकारे होते. Herbal Tea अँटी एजिंगचेही काम करतो. Herbal Tea पिल्याने वजनही कमी होण्यास मदत होते, पित्ताचा त्रास कमी होतो आणि आपले आरोग्य सुधारते. असा हा नैसर्गिक चहा पिऊन तुम्ही एकदम फिट राहाल. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की घरच्या घरीच Herbal Tea कसा बनवायचा ते. औषधी वनस्पती किंवा वनस्पतींची मुळे पाण्यात उकळून Herbal Tea बनवू शकतो किंवा वनस्पतींच्या पानावर गरम पाणी ओतूनसुद्धा Herbal Tea बनवू शकतो. Herbal Tea बनवण्याची साधी सोपी सर्वांना जमेल अशी पद्धत आपण बघूयात. साधारणतः चार कप चहा बनवण्यासाठी किती साहित्य लागेल ते आपण बघूयात. एका पातेल्यात चार ते पाच कप पाणी ओतावे. ते पातेले गॅसवर ठेवावे. पाणी गरम होऊ द्यावे. त्यात पुढील साहित्य टाकावे. त्यात तुळशीची दहा बारा पाने टाकावीत. टाकण्याआधी सर्व वनस्पती पाण्याने स्वच्छ धुवून घ्याव्यात. त्यात पाच ते सात पाने पुदिन्याची टाकावीत. दोन तीन लिंबूची पाने टाकावी. थोडेसे आले बारीक किसून टाकावे. एका वेलदोड्याची पूड त्या पाण्यात टाकावी. त्याच पाण्यात अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि दोन तीन लवंगाही तुम्ही टाकू शकता. तसेच तुमच्याकडे अवेलेबल असेल तर गवती चहाची पानेही टाकू शकता. गवती चहाला लेमनग्रास असेही म्हणतात. हे सर्व साहित्य तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर जितके साहित्य असेल तितकेच वापरून तुम्ही Tea बनवू शकता. हे सर्व साहित्य त्या पाण्यात टाकल्यानंतर पाणी चांगले उकळू द्यावे. थोडीशी गोड चव हवी असेल तर तुम्ही त्यात सेंद्रिय गुळाचा वापर करू शकता, पण साखर नाही टाकायची. हे सर्व पाच ते सात मिनिट चांगले उकळू द्यावे, जेणेकरून सर्व वनस्पतींचा अर्क पाण्यात उतरला पाहिजे. त्यानंतर गाळणीने चहा गाळून घेऊन त्यात अर्धा चमचा लिंबूचा रस टाकावा व चहा प्यावा. असा चहा बनवून तुम्ही रोज पिलात तर याचे खूप सारे बेनिफिट्स तुम्हाला भेटतील. हर्बल टीचे खूप सारे फायदे आहेत. Herbal Tea बनवण्याची ही प्रोसेस कशी वाटली ते जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.